नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना याचा अभ्यास सुरू केलेला आहे. आता आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दोन उदाहरणं अभ्यासलेली आहेत की भौमितिक रचना कशा काढायच्या ते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरा जो प्रकार आहे भौमितिक रचना काढण्याचा, की एक शिरोबिंदू सामायिक असताना भौमितिक रचना कशी काढायची, तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजचं प्र उदाहरण बघा काय आहे. त्रिकोण ए बी सीशी समरूप असणारा त्रिकोण A dash B C dash असा काढा की A B A dash B बरोबर पाचा सात, म्हणून बिंदू बी ए ए डॅश तसेच बिंदू सी बिंदू बी सी सी डॅश एकरेषीय घेऊ. म्हणजे इथे बघा आता हे आकृतीत तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे हे एक रेषीय बिंदू घेतले. आता त्रिकोण ए बी सी जो आहे तो काय सांगितला आहे, त्रि समरूप त्रिकोण ए डॅश बी सी डॅशशी सांगितलं आहे. म्हणून A B A dash B ही काय आहे, पाचा सात आहे, म्हणजे ही ए बी सात पाच असेल तर ही ए डॅश बी किती असणार आहे, सात असणार आहे. म्हणून त्रिकोण ए बी सीच्या बाजू त्रिकोण ए डॅश बी सी डॅशच्या संगत बाजूंपेक्षा लहान असणार आहेत. तसेच कोन ए बी सी एकरूप कोन A dash B C dash असणार आहे. आता या बाबी लक्षात घेऊन आपण एक कच्ची आकृती काढू जशी इथे काढलेली आहे. आता बी सी छेद B dash B C dash बरोबर पाच सात, म्हणून रेख बी सीचे पाच समान भाग केले तर त्यातील एका भागाच्या सातपट रेख बी सी डॅशची लांबी असेल. म्हणून त्रिकोण ए बी सी काढून रेख बी सीचे पाच समान भाग करू. बिंदू सी डॅश हा किरण बी सीवर बीपासून सात भाग अंतरावर असेल. आता यामध्ये आपल्याला त्रिकोणाचे मूलभूत प्रमेय जे आहे त्याचा वापर करायचा आहे आणि त्यानुसार ही आकृती काढायची आहे. मग प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार बिंदू सी डॅशमधून बाजू ए सीला समांतर रेषा काढली तर ती वाढवलेल्या किरण ए बी एला ज्या बिंदू छेदते तो ए डॅश हा बिंदू असेल आणि रेख ए डॅश सी डॅश काढून त्रिकोण A dash B C dash हा अपेक्षित त्रिकोण मिळेल. आता यामध्ये रचनेच्या पायऱ्या बघा कशा आहेत, कसा त्रिकोण काढायचा, तर त्यांनी एक त्रिकोण काढायला सांगितले आपल्याला. त्रिकोण ए बी सी हा कोणताही एक त्रिकोण काढा. आता इथे मी तुम्हाला जसं जसं त्यांनी पायऱ्या सांगितल्यात तसा तसा एक कच्ची आकृती काढून दाखवते. आता एक त्रिकोण सांगितलं आहे त्यांनी, ए बी आणि हा सी, त्याला आपण नाव देऊयात ए बी सी.
आता इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला, बी सीचे पाच समान भाग करा. म्हणजे ही बी सी जी आहे हिचे काय करायचं तर आपल्याला पाच समान भाग करायचे आहे. किरण बी सीवर बिंदू सी डॅश असा घ्या की रेख बी सीची लांबी रेख बी सीच्या रेख बी बी सी डॅशची लांबी रेख बी सीच्या एका भागाच्या सात पट असेल. म्हणजे आता हा बी सी किरण आपण काय आता ह्या इथे पाच भाग आपले होणार नाही आहेत. मग आपल्याला काय करायचं, हा किरण जो आहे बी सी ही पुढे जरा अशी वाढवायची. हा किरण इथे आपण वाढवून घेतला. आता सी डॅश असा घ्यायचा की रेख बी सी डॅशची लांबी ही बी सीच्या एका भागाच्या सात पट असणार आहे. म्हणजे आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सात बिंदू असे घ्यायचे आहेत. हे बघा, आता हा त्रिकोण आहे, इथे आपण काय करूयात, हा बी झाला. आता इथे एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सात, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सात. आता हा काय झाला आपला सी डॅश झाला आणि हा सी इथे तुम्हाला दिसतोच आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, मग त्यांनी पुढे काय सांगितलं आहे, रेख ए सीला सी डॅशमधून, आता ही रेख ए सी जी आहे की नाही, हे बघा इथे दिसते तुम्हाला रेख ए सी. या रेख ए सीला त्यांनी काय सांगितलं, ह्या सी डॅशमधून समांतर रेषा काढा. म्हणजे ह्या सी डॅशमधून एक समांतर, म्हणजेच आपल्याला इथे जर समांतर रेषा काढायची असेल तर ही बी ए पण काय करायची आपल्याला इकडे वाढवावी लागेल. मग आता ती बी ए आपण इकडे आधी वाढवून घेऊयात. तो किरण इकडे वाढवला आपण. आता तो किरण वाढवल्यावरती ती रेषा किरण बी एला जेथे छेदते, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, कंपा क कंपासनी एक कोन काढून घ्या, एक कंस काढून घ्यायचा आहे आणि ही बी सी काय ए सॉरी ए डॅश ही बी ए जी आहे ती जोडून घ्यायची आणि त्या बिंदूला नाव द्यायचं ए डॅश. आता त्रिकोण याप्रमाणे आपल्याला काय झालेलं आहे, त्रिकोण A B A dash B C dash हा त्रिकोण ए बी सीशी समरूप असलेला इष्ट त्रिकोण आहे. आता इथे जी मी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे ती आपण एक कच्ची आकृती काढलेली आहे. इथे मी लिहिते कच्ची आकृती. आता जेव्हा आपण आकृ सराव संच सोडवताना आकृत्यांचा अभ्यास करणार आहोत त्यावेळेला मी तुम्हाला कंपासमध्ये व्यवस्थित माप घेऊन कशी आकृती काढायची हे दाखवेन. पुस्तकात बघा तुम्हाला जशी आकृती दाखवली आहे ही झाली कच्ची आकृती. आता आजच्या व्हिडिओमध्ये मला अशी एक आशा आहे की तुम्हाला मी आत्ता जी आत्तापर्यंत जी तीन उदाहरणं समजावून सांगितली ती तुम्हाला लक्षात आली असतील. आता आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.